नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी झणझणीत गावरान पद्धतीची मुळ्याची चटणी बनवणार आहे, पण ती एकदम वेगळ्या पद्धतीने. मुळ्याची चटणी म्हटलं तर फक्त मुळ्याचं ही किसून टाकणार नाही आहे, तर मी यात चण्याची डाळसुद्धा टाकणार आहे. आता तुम्ही म्हणाल चटणी म्हटलं तर नुसतं तो चटणी येते मिरचीचा ठेचा वगैरे टाकून ती चटणी, पण मी ही वेगळ्या पद्धतीने बनवते. जर तुम्हाला ही चण्याची डाळ टाकायची नसेल तर नुसतं जसं मी बनवते तर फक्त ही डाळ फक्त मुळ्याचं हे किसून तर त्या पद्धतीने बनवलं तरी चालेल, पण मी डाळ टाकते. डाळ टाकून खूप टेस्टी बनते. मग तुम्ही त्याला भाजी म्हणा किंवा तुम्ही त्याला चटणी बोलू शकता. तुम्ही बोलाल की चण्याची डाळ टाकली तर ती भाजी होते, पण मी कांदा टोमॅटो वगैरे कशाचा वापर करणार नाही आहे. सिंपल ठेचा मिरचीचा टाकून बनवणार आहे, त्यामुळे मी याला मुळ्याची चटणीच बोलते. तर आता आपण घेऊया बनवायला. आणि इथे मी मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. इथे टोप गरम करायला ठेवलेला आहे. टोप गरम करायला ठेवलेला आहे आणि टोपात आता आपण टाकूया तेल. एकदम सिंपल पद्धतीने पण लागते खूप टेस्टी. त्यानंतर लगेच आपल्याला ही मिरची आणि लसूणची पेस्ट टाकायची. जास्त घेतलेलं आहे, या मिरच्या तिखट नाही आहेत पण त्यामुळे जास्त घेतलं आहे त्याचं मिरचीचं प्रमाण. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर कमी टाका, पण चटणी म्हटलं तर मिरची थोडी पाहिजेच. हे चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. यात जर तुम्हाला कांदा वापरायचा असेल तर कांदासुद्धा वापरू शकता, पण मी एकदम साध्या सिंपल पद्धतीत बनवते.
यात टाकूया हळद, आणि थोडंसं धना जिरा पावडर. आणि चांगलं असं परतवून घ्यायचं. आता टाकूया आपण चण्याची डाळ. चण्याची डाळ मी एक शिट्टी करून घेतलेली आहे आणि जर तुम्ही चांगली 5-6 तास भिजत ठेवली आणि डायरेक्ट ती जर चटणी बनवायला घेतली, जर तुम्हाला ती डायरेक्ट टाकायची असेल तरी ती डाळ शिजते, शिजवली नाही तरी चालेल. पण मी याला एक शिट्टी करून घेतली आणि डाळीत थोडं मीठ टाकून ती शिजवली. आता हे आपलं फ्राय करून झाल्यानंतर आता हे आपण टाकायचं आहे किसलेला मुळा. यातलं थोडंसं असं पाणी काढायचं असं आहे बघा. आता हे मी सगळं छान असं मिक्स करून घेते आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला यात सगळं मिक्स केल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. हे पूर्ण असं 2-3 मिनटं सगळं मिरचीचा जो ठेचा आहे सगळा लागला पाहिजे त्याला. त्यानंतर यात टाकायचं चवीनुसार मीठ आणि मीठ टाकल्यानंतर मी पुन्हा हे मिक्स करणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि rashikaला असं किचनमध्ये बाजूला बसलेलं आवडतं, त्यामुळे ती बाजूला बसते आणि बघत राहते की मम्मा काय करते. आणि त्यानंतर आता हे मिक्स करून घेतलं, त्यानंतर आता मी झाकण ठेवते 5-7 मिनटं. आणि आता आपण बघूया, हे बघा, तर मस्त आपलं हे रेडी झालेली मुळ्याची ही चटणी. किंवा जर तुम्हाला ही मुळ्याची भाजी वाटत असेल तर ठीक आहे. तर आपली ही झालेली आपली रेडी ही मुळ्याची चटणी.
कारण डाळ टाकल्यामुळे खूप जणांना असं प्रश्न पडणार की ही भाजी की चटणी, पण यात मी एक्स्ट्रा काहीच टाकलेलं नाही आहे. मी सेम चटणीसारखी ठेचा टाकूनच बनवलेलं आहे. आणि ही आपले ठेचा हे पूर्ण रेडी झालेली आहे. मी आता गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. तर ही मुळ्याची चटणी रेडी झालेली आहे. हे बघा, मस्त अशी मी सर्व केली आहे. जर या मुळ्याची चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.